बांधकाम क्षेत्रात देशामध्ये अग्रणी असलेल्या nicmar विद्यापीठाचा द्वितीय दीक्षांत समारंभ पुण्यातील nicmar विद्यापीठाच्या सभागृहात संपन्न झाला. याप्रसंगी nicmar विद्यापीठाच्या विश्वस्त मंडळाचे अध्यक्ष आणि HCC लिमिटेडचे चेअरमन अजित गुलाबचंद प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. तसेच nicmar विद्यापीठाचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर विजय गुपचूप, कुलगुरू doctor Sushma Kulkarni, H C C लिमिटेडच्या मॅनेजमेंट ॲडवायझर शलाका धवन, महासंचालक डॉक्टर तपशकुमार गांगुली, कुलसचिव डॉक्टर प्रशांत दवे आणि परीक्षा नियंत्रक डॉक्टर आदिनाथ दामले तसेच विद्यापीठाचे अधिष्ठाता आणि संचालक उपस्थित होते. M B A advance construction मॅनेजमेंटचा विद्यार्थी Saurabh Rathi, M B A in advance project मॅनेजमेंटची विद्यार्थिनी Ishani Toradmal, M B A real estate आणि अर्बन infrastructure मॅनेजमेंटचा विद्यार्थी Samarth Singh, master of business ॲडमिनिस्ट्रेशनचा विद्यार्थी चेतन चव्हाण, मास्टर ऑफ प्लॅनिंगची विद्यार्थिनी Vaishnavi Bapalkar, bachelor of business ॲडमिनिस्ट्रेशनची विद्यार्थिनी झाकिया मुल्ला यांच्यासह इतर विद्यार्थ्यांना सुवर्णपदक प्रदान करण्यात आले. तसेच विविध विद्याशाखेतील एक हजार एकशे अठ्ठावीसपेक्षा अधिक विद्यार्थ्यांना पदवी प्रदान करण्यात आली. प्रगतशील भारत आणि मेक इन India साठी गुणवत्तापूर्ण शिक्षण अत्यंत महत्त्वाचे आहे. पंतप्रधानांचे स्वप्न साकार करण्यासाठी विद्यार्थ्यांनी गुणवत्तापूर्ण कार्य करावे, संशोधनावर अधिक भर द्यावा आणि नवे तंत्रज्ञान शिकण्यासाठी सतत प्रयत्नशील असावे. विद्यार्थ्यांनी कधीही आपले ध्येय विसरू नये, असे विचार व्यक्त करून अजित गुलाबचंद पुढे म्हणाले, गुणवत्तापूर्ण शिक्षणाने आणि शाश्वत विकासातूनच भारत दोन हजार सत्तेचाळीसमध्ये स्वयंपूर्ण होऊन आर्थिक महासत्ता म्हणून उदयास येईल. त्यासाठी वर्तमान काळात शाश्वत विकास देणाऱ्या शिक्षणाची गरज आहे. विद्यार्थ्यांनी कोणत्याही विद्याशाखेचे ज्ञान ग्रहण केल्यानंतरही पर्यावरण रक्षण आणि संतुलनासाठी कार्य करावेच लागेल. शिक्षण आणि नव्या तंत्रज्ञानाच्या आधारे यशाची शिखरे चढता येतात. प्रामाणिकतेने हे शक्य होऊ शकते. विद्यार्थ्यांनी मजबूत निर्मितीसाठी कठोर परिश्रम घेऊन मानवता समृद्ध करण्यासाठी प्रयत्न करावेत, असा सल्लाही त्यांनी दिला.
It's quite extraordinary that we are now a university for built environment. It's a small space of built environment amongst the enormous number of forms of education. It is not so small. It is quite huge. It engulfs a huge body of engineering, architecture, management, law, every kind of aspect to bear upon a built environment. Its conception, its planning, its construction, and its operation. The people required to provide all this effectively and efficiently requires Huge contributions from all of you as you go into this field. But there cannot have been a better moment that you have chosen to graduate from this. Our Prime Minister has decided that we should become a developed nation by twenty forty-seven, a hundred years since independence. That's a very, very difficult and tall order, given the state where we are today. And for most people, it seems it's just talk. I think we should take what he says seriously. It's very important we do, because if we have to not just feed, but make one point four billion people thrive, then we do need a much more equipped country to be part of the world economy, to be part of the world geopolitical strengths.
Doctor Vijay Gupchup म्हणाले, आपण सर्व इंजिनियर असून शिक्षण आणि कौशल्याच्या माध्यमातून या क्षेत्रातील सर्व समस्या सोडवण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे कोणत्याही समस्यांचे निराकरण करण्यासाठी कोणत्याही प्रकारची तडजोड करू नये आणि आपण वेळेचे तसेच पैशाचे व्यवस्थित नियोजन करावे.
I can find a unique solution, maybe a single solution, and I can solve that problem. But when I am concerned with management, it's a different proposition altogether. As a manager, I will probably have multiple solutions for a given problem. My choice of the right solution will decide whether I'm successful or not. Of course, while finding the solution, I have to bear two more things in mind. One is the cost involved. The other is the time element. It is quite possible that you can astray a little in the costs. Costs may go up. You can absorb them in the contingencies. If the time element is crossed, you can adjust that. But as far as the solution that you have chosen is concerned, there should be no compromise.
Doctor Sushma Kulkarni म्हणाल्या, विद्यार्थ्यांना आयुष्यात पुढे जाण्यासाठी प्रथमतः comfort zone, fear zone, learning zone, growth zone आणि त्याच्यानंतर ट्रान्सफॉर्मेशन झोन या पाच झोनमधून पुढे जावे लागते. या झोनमधून विद्यार्थी यशस्वीपणे पुढे गेले तरच त्यांचे करिअर उज्ज्वल होईल. nicmar विद्यापीठाच्या माध्यमातून आम्ही बांधकाम क्षेत्रातील जागतिक स्तरावरील पाठ्यक्रम सुरू केले आहेत. विद्यापीठाने वेळोवेळी विद्यार्थ्यांना व्यावसायिक कौशल्य विकसित करण्यासाठी मार्गदर्शन केले आहे, असेही त्यांनी सांगितले.
आज आम्ही आमच्या nicmar युनिव्हर्सिटी पुण्याचं सेकंड convocation ceremony सेलिब्रेट करतोय. आमच्या कार्यक्रमाचे chief guest honourable chairman Mister Ajit Gulabchand आहेत आणि प्रेसिडेंट जे आमचे nicmar युनिव्हर्सिटीचे प्रेसिडेंट आहे डॉक्टर व्ही एन गुपचूप सर, त्यांचं पण प्रेझन्स आम्हाला मिळालं. दोघांचे अतिशय सुंदर स्पीचेस झाले. आम्ही एक हजार एकशे अठ्ठावीस मुलांना डिग्रीज ग्रांट करतो आहे आणि आमची फर्स्ट बॅच, काही प्रोग्राम्सचे जे फर्स्ट बॅचेस आहेत ते आज पासआउट होत आहेत, जसं की M B A in sustainable energy management, M B A in environmental sustainability, then M B A in family business management, M planning, bachelor of business administration. तर ह्या सगळ्या बॅचेस पहिल्यांदा ग्रॅज्युएट आउट होत आहेत आमच्या युनिव्हर्सिटीमधून. मुलांमध्ये अतिशय उत्साह आहे आणि आम्ही सगळ्या युनिव्हर्सिटीच्या जे फॅकल्टी आणि स्टाफनी पण खूप तयारी केली ह्या कार्यक्रमासाठी. दुसरी गोष्ट जी आहे की एक अजून आनंद होते की सगळ्या मुलांना आम्ही प्लेसमेंट देऊ शकलो. तर आमचं almost I will say ninety eight ninety nine percent placement राहतं. जी मुलं प्लेसमेंटसाठी ऑप्ट करतात, कारण बरीचशी मुलं बिझनेसमध्ये जातात, त्याच्यामुळे जी मुलं प्लेसमेंटसाठी ऑप्शन देतात तर सगळ्या मुलांना आम्ही प्लेस करू शकलो. आमचं international placement highest placement was around twenty six lakhs आणि डोमेस्टिक प्लेसमेंटमध्ये highest placement was twenty seven lakhs. So अशा प्रकारे मुलांना चांगल्या कंपनीज मिळाल्या आहेत काम करायला आणि अतिशय उत्साही वातावरण आहे. त्यात हे आज आता आम्ही क्लोज करतो.
Moshi news नेटवर्कसाठी मोहित शिंदे, Pune.